Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना स्किप न करता असंच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता तुम्ही थंबनेलवरून किंवा टायटलवरून ओळखलंच असेल की आज आपल्या रेसिपीमध्ये कोणती अशी स्पेशल रेसिपी आहे. आणि हो, ही रेसिपी जी आहे ना तर झटपट होणारी आहे आणि हो, विंटर स्पेशल रेसिपी आहे, तर अजिबात मिस करू नका. तर ही रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण काय केलं, गॅसचा फ्लेम चालू करून एक कुकर ठेवला. आता ही रेसिपी आहे ना झटपट म्हणल्याच्या नंतर कुकरमध्येच होती का नाही. आता तुम्ही पाहिलं असेल की इथं मी घेतलेला आहे बटर. बटर थोडंसं मेल्ट झाल्याच्या नंतर थोडंसं तेल ॲड केले, कारण कारण काय होतं की जे बटर आहे ना जळ जळण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं तेल ॲड केले आणि त्याच्यामध्ये थोडंसं जिरे ॲड केले, साधारणपणे दोन चमचे. थोडंसं लाल झाल्याच्या नंतर एक आपण इथे घेतले म्हणजे दोन मोठे कांदे जे आहेत ना ते चिरून घेतले. ते कांदा जे आहे ना तर लाईट गोल्डन होईपर्यंत अजिबात तळायचं नाही, फक्त सॉफ्ट होईल अशा पद्धतीने आपल्याला जे कांदा आहे ते तळून घ्यायचा आहे. आता कांदा तर आपला तळून झाला, त्याच्यामध्ये मी काय केले, थोडीशी ना एक वाटी घेतलेली आहे फ्लॉवर. आणि फ्लॉवर म्हणजे मी जे काय भाज्या आहेत ना सगळं धुवून धुतल्याच्या नंतर कट बघून घेत कट करून घेतलेले आहेत. आता तुम्ही तर पाहिलं असेल की आपली जी आहे ना तर फ्लॉवर तर थोडासा तेलामध्ये परतून घेतले. त्याच्यासोबतच नंतर मी काय केले, एक वाटी घेतलेला आहे बटाटा. आणि बटाटा पण आहे ना मी तेलामध्ये आणि बटरमध्ये म्हणजे काय केले मी परतून घेतले आणि त्याच्यामध्ये काय केले, एक ते दीड चमचा इथे घेतलेले आहे लसणाची पेस्ट आहे, एक ते दीड चमचा ते मी घेतलेला आहे आल्याची पेस्ट आणि ते पण चांगल्यापैकी परतून घेतले. नंतर एक वाटी इथे मी घेतलेला आहे शिमला मिर्च आणि त्याच्यासोबतच इथे मी घेतलेला आहे एक वाटी गाजर. तुम्ही तर पाहिलं असेल की आपण पूर्ण जे आहेत ना एकसारखं मसाला तळून घेतोय. आणि त्याच्यासोबतच इथं तुम्ही पाहिलं असेल की एक वाटी ना इथं मी घेतलेला आहे टोमॅटो. थोडेसे मोठे मोठे ठेवले होते की आपल्याला ही रेसिपी ना थोडीशी वेगळ्या पद्धतीने आहे बरं का, तुम्ही म्हणता असं काय. आणि त्याच्यासोबतच ना अर्धी वाटी मी इथं घेतलेला आहे बीट. आता बीटची जी साल वगैरे आहे ना ते सगळं काढून मी चॉप करून घेतले, तर म्हणजे मोठे मोठेच ठेवले, ते सारखी साईज ठेवली की जेणेकरून ना चांगल्यापैकी ते बॉईल होईल.
आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे प्रत्येक आहे ना अ, भाज्या वगैरे मिक्स केल्याच्यानंतर मी काय केले, थोडं-थोडं परतून घेतले. नंतर मी एक-एक वस्तू म्हणजे अ, टाकत गेले. त्याच्यानंतर मी एक वाटी घेतलेला आहे हिरवा वाटाणा. तर तुम्ही आता पाहिलं असेल की आपला जे मसाला आहे ना, ते म्हणजे ज्या भाज्या आहेत ना, त्या बटरमध्ये आणि तेलामध्ये चांगल्यापैकी परतून घेतल्यात. आता मी मसाले ॲड करते. आता मसाले कोणते ते तुम्ही पाहू शकता. इथं मी काय केलं, दोन चमचे इथे मी घेतलेला आहे काश्मीरी लाल तिखा. त्याच्यासोबतच एक चमचा मी घेतलेला आहे हळद आणि एक चमचा मी घेतलेला आहे इथं धना पावडर आणि चवीपुरतं मीठ ॲड केली. आता आपल्याला काय करायचंय, तर तुम्ही इथं पाहू शकता की हे जे मसाला आहे ना, तर पूर्ण ना एकत्र करून घ्यायचं आणि तुम्ही पाहू शकता की आपल्या रेसिपीला ना आता सुंदर असा कलर यायला सुरुवात झाली आहे. आता कलर कशाने? एक तर काश्मीरी लाल तिखाने आणि दुसरी गोष्ट आहे ना, आपण जे बीट ॲड केले ना, ते बीट काय करतं माहिती आहे का, नॅचरल कलर आणायचा आपण प्रयत्न करतो आणि तुम्हाला तर माहितीच आहे की आर्टिफिशियल कलर टाकण्यापेक्षा नॅचरल कलर टाकलं की आपली रेसिपी खूप छान बनते. आता मी काय केलंय, पूर्ण मसाला एकसारखा करून घेतला आणि नंतर आहे ना पाच मिनिटासाठी मी अ, कमी गॅसवरती ना झाकण झाकण तर लावलंच नाही, फक्त मी थोडंसं झाकण ठेवलं. कारण फक्त आपल्याला भाज्या ना आत्ता नाही शिजवून घ्यायचे, काय करायचं त्याला सॉफ्ट होईपर्यंत आहे ना झाकून ठेवायचं. नंतर मी परत अ, झाकण साईडला ठेवलं आणि नंतर पूर्ण जी भाज्या आहेत ना एकसारख्या करून घेतल्यात आणि ह्या भाज्या आहेत ना सॉफ्ट झाल्यात. आता ह्याच्यामध्ये मी काय करते, थोडंसं पाणी ॲड करते, जेवणे करून आपल्या ज्या भाज्या आहेत ना व्यवस्थित शिजतील. म्हणजे आपल्याला पूर्ण जास्त पाणी काय टाकायचं नाही, कारण काय होतं की पातळ झाल्याच्यानंतर कन्सिस्टन्सी परफेक्ट राहत नाहीये. आता इथं मी पाणी जे घेतले ना गरम घेतले, की आपल्या म्हणजे आहे तसा कलर राहील, आहे तशी टेस्ट राहते गरम पाण्याने. तर तुम्ही आता पाहिलं असेल की मी काय केले, झाकण लावून ठेवून दिलं होतं. दोन ते तीन शिट्टी म्हणजे आपल्या जी अ, भाजी आहेत ना, तर तुम्ही पाहू शकता कशाप्रकारे शिजल्या गेल्यात. तर तुम्ही पाहिलं असेल की झाकण उघडल्याच्या नंतर आता मी चमच्याने हलवते ना त्यावेळेस ना, तर तुम्ही पाहिलं असेल की भाज्या ज्या आहेत ना सगळ्या गाळ झाल्यात. आता मॅशरने मी मॅश करून घेते. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता कशाप्रकारे झाली. आपल्याला आणखीन पाणी ॲड करायचं, पण आत्ता नाही. लगेचच पाण्याची गडबड अजिबात करायची नाहीये. तर तुम्ही इथं पाहिलं असेल की आपण इथं काय केलंय, थोडंसं म्हणजे जवळपास आहे ना मी एक ग्लास पाणी ॲड केलं होतं. तेवढ्या पाण्यामध्ये आपली जी भाज्या आहेत ना पूर्ण शिजल्या गेल्यात, पूर्ण मॅश झाल्यात. आता ह्याला तडका द्यायचा. आता मी तुम्हाला बोलले ना, आपली भाजी जी आहे ना पूर्ण वेगळ्या पद्धतीची आहे. तुम्हाला मुंबई स्टाईल जी भाजी अ, पाहिजे ना स्ट्रीट स्टाईल अ, स्टाईल <laughs> तर तशा पद्धतीने आहे. आता तुम्ही पाहू शकता मी त्याला तडका देते. आता आपल्या आधीची एक व्हिडिओ होता बघा, तो थोडासा वेगळा आहे. हा पूर्ण वेगळा आहे. तर तुम्हाला मुंबईमध्ये कसं की रोडवर तुम्हाला ही पावभाजी एकदम स्पेशल भेटते तशा पद्धतीने आहे.
आता ह्या पावभाजीला मी तडका कसा देते तुम्ही पाहू शकता. बटर ॲड केले. त्याच बटरमध्ये ना थोडंसं मी काय केलं, दोन टमाट्याची प्युरी ॲड केली आहे आणि त्याच्या सो सोबतच ना थोडंसं एक चमचा इथे मी काश्मीरी लाल तिखट घेतलाय आणि पावभाजी मसाला ॲड केलाय. आता ह्या काय करायचं माहिती आहे का, पूर्ण एकसारखं लेवल करून घ्यायची, म्हणजे पूर्ण एकसारखा मसाला तळून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी लास्टमध्ये काय करते, कसुरी मेथी ॲड केली आहे, हातावरती थोडासा क्रश केलाय. आता तुम्ही आता पाहिलं असेल की आपला जे मसाला आहे ना थोडासा त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचंय. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना सिक्रेट म्हणजे मी दोन सिक्रेट ॲड केलेत माहिती माहिती का. तिथं मी काय केले कलरसाठी ना बीट ॲड केले आणि दुसरी गोष्ट टोमॅटो केचप मी ॲड केलं की तुम्हाला ना ज्या मुंबईला म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की बऱ्याचदा मुंबई साईडला आहे ना काय होतं की रोड साईडला ह्या अशा पावभाज्या मिळतात आणि त्याच्यामध्ये सिक्रेट आणि टेस्ट येण्यासाठी काय केलं जातं, तर तुम्ही पाहिलं असेल की थोडंसं एक चमचाभर आहे ना टोमॅटो केचप ॲड करा. तुमच्या रेसिपीला खरंच खूप चार छान लागतील. तर तुम्ही तर पाहिलं असेल की थोडंसं गरम पाणी ॲड केले जवळपास एक वाटी त्या मसाल्यामध्ये आणि त्याला काय केले मी पाच मिनिटासाठी कमी गॅसवरती शिजून घेतले आणि त्याला पूर्ण तेल सुटल्याच्या नंतर पावभाजीमध्ये ॲड केले. आता तुम्ही पाहू शकता आपली पावभाजी कशा पद्धतीने झाली आणि फायनल मी काय केले थोडंसं ना कोथिंबीर ॲड केली. आता हे साईडला ठेवून देऊया. आता तवा घेतला आणि तव्यावरती थोडंसं बटर ॲड केले आणि त्याच्यासोबत थोडासा मी काय केले काश्मीरी लाल तिखट ॲड केलाय. आता पावभाजी टाकायचा राहून गेला माझ्याकडून, तर तुम्ही पाहिलं असेल की थोडंसं मी ना कोथिंबीर ॲड केली आणि पावभाजीचा जो मसाला असतो आता काय म्हण म्हणजे या मुंबई साईडला ना तव्यावरतीच पाव टाकतात ते मसाला पाव म्हणून. तर आपण काय करायचं हे साईडला केलं तरी हरकत नाही, आपल्याकडे एवढे मोठे तर तवे नसतातच ना, पण घरी जे आहेत त्यात पण ॲड करू शकतो बरं का. पावभाजी थोडंसं जे आहे ना ग्रेव्ही ते ॲड केली. आता हे जे पाव आहेत ना, आता हे पाव काय करायचे दोन्ही साईडनी चांगल्यापैकी ना ह्याला भाजून घ्यायचे, म्हणजे हे खायला इतकी टेस्टी लागतात ना, खरंच खूप छान लागतात. आणि माझी पावभाजी जी मसाला आहे ना तर मुंबई स्टाईल तर कशा पद्धतीने झाली तर खरंच मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा, हसत राहा. आणि ज्यांनी ज्यांनी माझा हा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचा खरंच खूप मनापासून धन्यवाद करते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते.